शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार व राज्य सरकारमार्फत महत्त्वाचे निर्णय आता घेण्यात आलेले आहेत. सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. शेतामध्ये रेंज मिळेना, पीक पाहणीची अडचण, विमा काढायचा तरी कसा, शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित. शेतामध्ये सध्या स्थितीला रेंज मिळेना अशी परिस्थिती काही भागात बघायला मिळत आहे. पीक पाहणीची देखील अडचण आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर PM किसान योजनेच्या हप्त्याबाबत आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का नाही, तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून देखील सांगा. तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याची बातमी देऊ. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. फेब्रुवारी ते मे 2025च्या दरम्यान राज्यातील विविध भागात नुकसान झालेले होते. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. कोणाला 10,000, कोणाला 15,000, कोणाला 17 ते 18,000 रुपयांपर्यंतची भरपाई आता शेत खात्यात मिळणार असून शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी 337 कोटी रुपये आता जाहीर केलेले आहेत. हे पैसे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत ती पुढे जिल्ह्यांची नावे आपण बघणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मराठवाड्यात अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा. बीडसह इतर जिल्ह्यात अर्ध्यापेक्षा जास्त धरण रिकामी पाहायला मिळत आहेत. मात्र काल झालेल्या तुफान पावसामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळालेला आहे, कारण बीड जिल्ह्यातील बहुतांश भागात नदी नाल्यांना पाणी येण्यासारखा पाऊस झाल्याचं काल बघायला मिळालेला आहे. राज्यातील पावसाचा जोर आता आजपासून ओसरण्याची शक्यता आहे. मान्सूनपूर्व पावसाने झालेल्या नुकसानीच्या मदतीला कात्री. यावर्षी जर विचार केला तर मान्सूनपूर्व पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मात्र त्या मदतीला कात्री आहे का असा प्रश्न उपस्थित आहे. अद्याप तरी मदत जमा नाही. महत्त्वाची बातमी, लाडकी बहीणमध्ये 14,000 पुरुषांनीच घेतला लाभ. अजित पवार यांचा कारवाईचा इशारा. लाडक्या बहिणींनी नाही तर पुरुषांनीच लाभ घेऊन पैसे घेतले. लाडक्या बहिणीचे पैसे पुरुषांनी घेतले असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे, पैसेही वसूल करावे असे जे आहे ते चंद्रशेखर बावनकुळे म्हटलेले आहेत, त्यांनी माहिती दिली. पडत्या भावामुळे सोयाबीन उत्पादकांचे अर्थचक्र कोलमडले. मोंढ्यामध्ये आवक घटल्याचं देखील दिसून आलेलं आहे. सोयाबीनच्या दरामध्ये घसरण. जिल्ह्याभरामध्ये सर्वदूर बरसल्या श्रावणसरी. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर पैठण तालुक्यात दिवसभर रिमझिम पाऊस. राज्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी. सोयाबीनचा पेरा पडला मागे, आता हवे नगदी पैशांचे पीक. आर्थिक आता शेतकऱ्यांचे गणित काही ठिकाणी कोलमडले. एक गुंठा खरेदी विक्री करता येणार. तुकडेबंदी कायदा अखेर रद्द. सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला सर्वात महत्त्वाचा मोठा निर्णय.
शेतात रेंज मिळेना, ई पीक पाहणीची अडचण, विमा काढायचा कसा, सर्वात मोठा सवाल उपस्थित. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर शेतामध्ये रेंज मिळत नसल्याचे देखील चित्र हे समोर आलेले आहे. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार. महाराष्ट्रामध्ये PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत चौपट वाढ झालेली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मिळणार असून शेतकऱ्यांच्या थेट बँका खात्यामध्ये ही पैशाची रक्कम आता वाटप केली जाणार आहे. मात्र कधीपर्यंत मिळणार सर्व अजून पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मात्र सरकारनं दिलेलं काम पूर्ण करायचं आहे. eKYC व फार्मर ID आता लवकर काढून ठेवा असं सरकारनं सांगितलं आहे. कोणत्या क्षणी 2000 रुपये PM किसानच्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार. बबनराव लोणीकरांकडून नुकसानग्रस्त भागांची पाहणी. तालुक्यामध्ये सोमवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. त्याकरिता शेतकऱ्यांची मदतीची मागणी आहे. तर आता पाहणी देखील करण्यात आलेली आहे. नेमकी मदत कधीपर्यंत मिळणार अशा प्रकारचा सवाल देखील उपस्थित करण्यात आला आहे. मोठी बातमी, शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन. बोदवड येथे मलकापूर रोडवर चक्काजाम, अर्धा तास वाहतूक ठप्प. यावल येथे भुसावळ टी पॉईंट मार्गावर वाहनांचा खोळंबा बघायला मिळालेला आहे. शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन आता बघायला मिळणार असून बोदवड येथे मलकापूर रोडवर चक्काजाम आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही प्रत्येकाने कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. PM किसान, पीक विमा, नुकसान भरपाई सर्व काय बातमी आपण पुढे आता बघणार आहोत. प्रशासन फार्मर ID काढण्यासाठी शेतकऱ्यांना करणार सहकार्य. तालुक्यात अनेक शेतकऱ्यांना फार्मर ID नोंदणीमध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत. मात्र आता तुम्हाला मदत केली जाणार आहे. फार्मर ID काढणं खूप गरजेचं आहे, अन्यथा PM किसानचे पैसे नाही, पीक विम्याचा लाभ नाही, नुकसान भरपाई पण मिळणार नाहीये. त्यासाठी फार्मर ID लवकरात लवकर काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून सर्व योजनांचा फायदा होईल. राज्यात 2 दिवस राहणार पावसाचा जोर. विदर्भ, कोकण आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता. प्रत्येक विभागामध्ये चढउतार पावसाचा बघायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. राज्य सरकारने एकूण 34 जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटपाला सुरुवात केल्याची माहिती मिळालेली आहे. 34 जिल्ह्यापैकी तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये असेल तर कोणत्या क्षणी तुम्हाला पैसे मिळतील. पीक विम्याचे पैसे, अनुदानाचे पैसे तुमच्या बँक खात्यात आता सरकार जमा करणार आहे. यामध्ये आता जिल्ह्यांची यादी आलेली असून आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता, आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा सोलापूर आहे. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता निधी वाटप केला जाणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोल्हापूर असून कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. थेट रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती समोर.
महत्त्वाची बातमी, शेलू बाजार परिसरामध्ये खोडे यांनी केली पीक नुकसानीची पाहणी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसोबत संवाद. माहिती देखील आता बघायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आता ही माहिती समोर आलेली आहे. पीक नुकसान भरपाई लवकर देण्याची मागणी करण्यात येते. हरभरा दरामध्ये सुधारणा, केळी दर नरमले, ज्वारीला मागणी कायम, आले दरात सुधारणा तर कांद्याची दर पातळी कायम बघायला मिळत आहे. हरभरा दरामध्ये आता काहीशी सुधारणा झाल्याने दिलासा मिळतोय. यावेळी सोयाबीनचे दर कसे राहणार आपण पुढे जाणून घेऊया. महत्त्वाची बातमी, 2% हिस्सा शेतकऱ्यांची पीक विम्याकडे फिरवली शेतकऱ्यांनी पाठ. पीक विमा योजना आता सध्या बघायला मिळत आहे, मात्र फक्त 2% हिस्साच मिळत असेल तर पीक विम्याकडे आता यामुळेच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी पाठ फिरवलेली आहे. अद्याप तरी गेल्या वर्षी एवढा पीक विमा शेतकऱ्यांनी अजून भरलेला नाहीये. यावेळेस शेतकऱ्यांनी खूप मोठी दिरंगाई केल्याचं चित्र समोर. सौर कृषी पंप योजनेतील दिरंगाईमुळे शेतकरी त्रस्त, तत्काळ तक्रार निवारण कक्ष नमो शेतकरी योजना आता बघायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सर्वात मोठी अपडेट आहे. नमो शेतकरीचा हप्ता देखील कधी मिळणार पुढे बघू. महाराष्ट्रामध्ये PM किसान लाभार्थी संख्येमध्ये चौपट वाढ, 20वा हप्ता लवकरच. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 37,000 रुपये कोटी जमा. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकर PM किसानच्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. PM किसान योजनेच्या माध्यमातून 20व्या हप्त्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, पीक विमा अनुदान वाटप होणार आहे. पुढचे जिल्हे आता बघूयात कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार आहेत ते पाहूयात. काही ठिकाणी 13,000, काहींना 20,000 रुपये मदत मिळणार आहे. मात्र यामध्ये आता नेमके जिल्हे आहेत तरी किती ते एकदा आपण जाणून घेऊयात. तर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. पिकांची लागवड केली होती. 2024च्या तुलनेत 2025मध्ये लागवडीचे क्षेत्र वाढलेले आहे. पिकांची स्थिती उत्तम असताना अवकाळी वादळी व गारपिटी पिकांचे नुकसान केलेले आहे. गारपिटीमुळे प्रचंड नुकसान झाले. प्रचंड वेगाने असलेल्या वादळी वाऱ्यामुळे दानादान उडालेले होते. त्याकरिता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप केले जाणार आहेत. नुकसान भरपाईचा हप्ता चंद्रपूर या ठिकाणी आता वितरित होणार आहे. पीक विमा थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार. 9,461 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता जमा केले जाणार पैसे. आली आनंदाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे 9,461 शेतकऱ्यांच्या खात्यावर सोमवारपासून धान विक्रीचे चुकारे आता जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये आमगाव, अर्जुनी, मोरगाव, देवरे या तालुक्यातील देखील शेतकऱ्यांचा समावेश. आता थेट मदतीचे पैसे तुमच्या बँक खात्यात चुकारे जमा होणार. मोठी बातमी आहे, कृषी मंत्री धाडसी आणि चांगले निर्णय घेणारे, कृषी कर्मचारी संघटनांचा कोकाटेंना पाठिंबा बघायला मिळत आहे. कृषी मंत्री ही धाडसी आणि चांगले निर्णय घेणारे असं कृषी कर्मचारी संघटना यांनी सांगितलं आहे. त्यांनी पूर्णपणे कृषी मंत्री कोकाटे यांना पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतं.
महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. राज्य सरकारकडून आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता उर्वरित राहिलेले नुकसान भरपाई वाटप होणारे कोणते जिल्हे आहेत, अजून कोणत्या जिल्ह्यांची यादी आहे, आता ती आपण बघणार आहोत. आता राहिलेला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचा हप्ता जमा केला जाणार असून पहिला टप्पा जमा होईल. नाशिक जिल्ह्यात पीक विमा पहिला टप्पा नुकसान भरपाईचे पैसे आता जमा केले जाणार असून मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केले जाणार आहेत. हेक्टरी 3000 रुपयेपेक्षा अधिकची मदत जाहीर आहे, म्हणजेच कोणाला 15,000 ते 16,000 रुपये पण मिळणार आहेत. तर दुसरा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे धुळे, याही ठिकाणी पैसे वाटप होणार. अजून माहिती पुढे बघूयात. 1% व्याज सवलतीसाठी 20 कोटी वितरणास अखेर मान्यता. 1% व्याज सवलतीसाठी 20 कोटी वितरणास मान्यता आता मिळालेली आहे. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार आता यासाठी 20 कोटी वितरणास मान्यता दिल्याची माहिती. 2 लाख खातेदारांनी काढला फार्मर ID. शासनाच्या विविध योजनांसाठी फार्मर ID आवश्यक. डिजिटल पद्धतीने करता येतील कामे. शेतकरी मित्रांनो, आता फार्मर IDचे फायदे तुम्हाला सांगतो. डिजिटल पद्धतीने इथून पुढे तुम्हाला कामे करण्यास एकदम सोपं होऊन जाणार आहे. त्यातले त्यात अजून महत्त्वाचे फायदे म्हणजे PM किसानचा हप्ता तुम्हाला लवकर मिळून जाईल, तसेच नमो शेतकरी हप्ता मिळत राहील, PM किसानचे पैसे मिळतील, तर पीक विम्याची देखील रक्कम तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. त्यासाठी फार्मर ID काढणं गरजेचं. हवामान बदलाचा फटका फळ आणि भाजीपाला पिकांना, राज्यसभेत केंद्र सरकारची कबुली. हवामान बदलाचा फटका सध्या बसत आहे. फळ आणि भाजीपाला पिकांना मोठ्या प्रमाणात बसत असल्याचं चित्र समोर आलेलं आहे. राज्यसभेमध्ये केंद्र सरकारची कबुली देखील पाहायला मिळत आहे. याबाबत तुमचे मत काय, आम्हाला प्रतिक्रिया नक्कीच कळवू शकता. महत्त्वाची बातमी, धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद, तर 8 मंत्र्यांना डच्चू. एकनाथ शिंदेंच्या सर्वाधिक मंत्र्यांचा समावेश बघायला मिळू शकतो. राणेंना आता बाहेरचा रस्ता देखील मिळणार का, अशा प्रकारचे एक प्रश्न उपस्थित केला जात आहे. सध्या स्थितीला एकनाथ शिंदेंच्या सर्वाधिक मंत्र्यांचा समावेश. महत्त्वाची बातमी आहे, आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 37,000 कोटी रुपये जमा झालेले आहेत. आता उर्वरित देखील पैसे लवकरच जमा होणार असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा केले जातील. याबाबतचे अजून काही महत्त्वाचे अपडेट्स असतील ते या चॅनलवरती आपण देणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. महत्त्वाची व मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आपण बघितलेली आहे. तुमच्यासाठी एक अर्जंट सूचना सरकारने दिलेली आहे, ती तात्काळ पूर्ण करून घ्या. आता PM किसानचे पैसे कोणत्याही क्षणी येतील, त्यासाठी फार्मर ID लवकरात लवकर काढा अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती रोजची रोज अशाच बातम्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. जिल्हा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.